श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीची वाट शिवभक्त हे अगदी आतुरतेने बघत असतात. महाशिवरात्री हा सर्वात मोठा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये मानला जातो. आता बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अनेक कथा आपल्या पद्मपुराणांमध्ये, आपल्या पुराणांमध्ये आपल्याला आढळत असतात. त्यामध्ये एक प्रचलित कथा आहे की या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह संपन्न झाला होता आणि याच दिवशी महादेवांनी संन्यासाचा मार्ग सोडून वैवाहिक जीवन जे आहे तर ते स्वीकारले होते. याच दिवशी देवी पार्वतीने महादेवांना त्यांच्या तपश्चर्येमधनं प्रसन्न केले होते. महादेव जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छा देखील ते खूप लवकर पूर्ण करत असतात. पण त्याच पद्धतीने त्यांच्या उपवासाचे आणि त्यांच्या पूजेचे नियमसुद्धा तितकेच कडक असतात. आणि त्या उपवासाच्या नियमांमध्ये किंवा पूजेच्या नियमांमध्ये जर आपल्याकडनं काही चूक झाली तर त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे उद्या उपवास करत असताना तुम्हाला काही पदार्थांचं सेवन जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही. त्यामध्ये सर्वात पहिला पदार्थ म्हणजे भगर. भगर ही महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यानंतर महादेवांवरती आपण अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण करत असतो. त्यामध्ये तुटलेले फुटलेले पदार्थ ही चुकूनही महादेवांवरती अर्पण करायचे नाही. तुळशीची पानं महादेवांवरती अर्पण करायचे नाही. त्याचबरोबर हळदी कुंकूसुद्धा महादेवांवरती अर्पण करायचं नाही. आणि त्यानंतर जे चंपाचं जे फूल असतं तर ते सुद्धा, म्हणजे चमेलीचं फूल जे असतं तर ते सुद्धा आपल्याला महादेवांवरती अर्पण करायचं नसतं. या नियमांचं पालन करा आणि बघा, नक्कीच तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर जे आहेत तर ते तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करतील. त्याचबरोबर महाशिवरात्रीला उद्या रात्री आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ह्या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या तीन वस्तू जर आपण आपल्या उंबरठ्यावरती जाळल्या तर आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो शत्रू जो आहे तर तो संपून जाईल. 24 तासामध्ये आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं असेल, मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल. बघा, आपण अनेक प्रकारची कामं हातात घेतो पण त्या कामांमध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. कारण का? कारण घरामध्ये ह्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात त्यामुळे आपल्याला या सर्व संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे ह्या सर्व संकटांपासून दूर राहण्यासाठीच उद्या महाशिवरात्रीला जे हे प्रभावी सेवा असतात, उपाय असतात, ह्या जर आपण केल्या तर त्याचं नक्कीच जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळेल. बघा, जर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तो खर्च होऊन जात असेल, घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत असेल, आजारपण हे सतत घरामध्ये येत असेल, लहानातील लहान मुलं जे असतात ना तर ते सतत आजारी पडत असेल, मुलांच्या लग्न जमण्यामध्ये जर तुम्हाला अडचणी येत असेल, एखादं शुभ काम जर तुम्ही हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला अनेक अडचणी येत असेल, त्याचबरोबर तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळत नसेल, कुठेतरी ग्रह जे आहे तर ते तुम्हाला साथ देत नसतील, तर उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात तर आपल्या मुख्य दरवाजामधनं. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा नेहमी सुशोभित ठेवणं, व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याचबरोबर ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना हे उपाय करणंसुद्धा खूप खूप गरजेचं मानलं जातं. तर उद्या तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल आणि पैशांच्या कधीच अडचणी येणार नाहीत. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला उद्या 5 नंतर करायचा आहे. 5 नंतर रात्री तुम्ही 9:30 वाजेपर्यंत करू शकता, पण नाहीच तुम्हाला 9:30 पर्यंत शक्य तर रात्री 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. बघा, 9:30 पर्यंतचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणत असतात आणि यालाच धर्म ग्रंथांमध्ये दो धुली बेला असं म्हणत असतात. ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येते हा जो काळ असतो त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या कालावधीमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते होतील. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एखादी मातीची पणती घ्यायची आहे किंवा मातीचं एखादं तुमच्याकडे भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आता बघा, मातीमध्ये मातीची जी पणती असते किंवा भांडं जे असतं तर ते पंचतत्वांपासून तयार झालेलं असतं. त्यामध्ये ऊन, वारा, पाऊस आणि त्याचप्रकारे पाणी, हवा ह्यापासनं जे पंचतत्व आहे निसर्गातील त्यापासनं ही मातीची भांडी तयार झालेली असतात आणि त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्यामुळे मातीची पणती किंवा भांडं घेण्याचा प्रयत्न करा. नसेलच तर तुमच्याकडे एखादी प्लेट असेल स्टीलची वगैरे तर ती तुम्ही घेतली किंवा पितळेची असेल तर ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्यामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत. सर्वात पहिलं म्हणजे गौरी.
गौरी ही सर्वांनाच माहीत आहे, गाईच्या शेणापासून तयार केलेली असते आणि ती किती पवित्र असते. आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी तुम्हाला गौरीचा छोटासा तुकडा जो आहे तर तो इथे लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर जिथे पूजेचं साहित्य असतं तिथे विकण्यासाठी त्यांनी ठेवलेले असतात, तिथून तुम्ही खरेदी करून आणू शकतात. ती गौरी तुम्हाला छोटीशी घ्यायची आहे, त्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर 5 कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत, ज्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला त्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर जी तिसरी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी चिमूटभर घ्यायची आणि त्याच्यासोबत ठेवायची आणि थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते देखील तुम्हाला त्याच्यासोबत ठेवायचे आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घरामधून फिरवायचं आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल तर संपूर्ण भिंतीला या वस्तू तुम्हाला टच करायच्या आहे आणि टच करत असताना माझ्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यावरती गेल्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत उंबरठ्यावरती आणि त्यानंतर तिथे एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याच्या साहाय्याने जो आपण कापूर ठेवलेला होता त्या वस्तूंमध्ये तर त्या दिव्याच्या साहाय्याने तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा, दिव्याच्याच साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा असतो. कापूर हा कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो. हा नियम तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर आता हा कापूर प्रज्वलित केला की त्यानंतर आपल्याला तिथे बसून नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम, जर महिला असेल तर अशा पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे, जर पुरुष असेल तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही म्हणू शकता. भगवान शिवाचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो त्या मंत्राचा तुम्ही तिथे पठण करायचं आहे. त्यानंतर जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तिथे जळून द्यायचा आणि एकदा की त्याचा धूर झाला, वस्तू जळून झाल्यानंतर त्याचा धूर होणार आहे थोडासा, तर तो धूर तुम्हाला तुमच्या घरामधनं फिरवायचा आहे आणि ती जी राख तयार झालेली असेल तर ती राख तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. जिथे व्यवस्थित झाड असेल तिथे थोडीशी थंड झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये जरी झाड असेल तर तिथे देखील तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, तर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.